नमस्कार मित्रांनो, मी तुषार. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकार विविध प्रकारच्या योजना काढत असतं आणि या योजनेअंतर्गत विधानसभेत जे काही विधेयक मांडले गेले आहे ते विधेयक आणि त्या विधेयकमध्ये योजनांचा तपशील जो सांगण्यात आलेला आहे आणि हा तपशील कोणकोणत्या योजना आहेत या ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवण्यात येणार आहेत हे सांगण्यात आलं आहे. तर या व्हिडिओमध्ये ते मी तुम्हाला समजून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही इथे पाहू शकता, महाराष्ट्र शासन असाधारण भाग 5, महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषद सादर विधेयक. यामध्ये खाली आले का तुम्ही पाहू शकता, इथे सांगण्यात आलेलं आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 72 महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक 2025. या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम 2025 असे म्हणावे. तो तात्काळ अंमलात येईल. आता यामध्ये पाहू शकता, थोडं खाली आल्यावर सर्वात अगोदर व्याख्या दिली आहे, ती व्याख्या बघा. इतरत्र काही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा महिला वय 65 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती म्हणजे ज्येष्ठ नागरिक म्हणून सांगण्यात आलेलं आहे. आता काय काय सोयी सुविधा आहेत ते आपण बघूया. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा त्वरित उपलब्ध करून देईल. ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा 7,000 रुपये मानधन. ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास 5 लाख रुपयेपर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा. ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपयेपर्यंत अनुदान. ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची सोय व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था शासन करेल. ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तात्काळीचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन नंबर, असं काही या सुविधा आहेत. अशा प्रकारच्या 6 नवीन योजना मांडल्या आहेत असं सांगितलं आहे. हे विधेयक मांडण्यात आलेलं आहे.
आता हे विधेयक कोणी मांडले आहे? तर या विधेयकास डॉक्टर राहुल पाटील जे आमदार आहेत त्यांनी इथे प्रभावी सदस्य म्हणून मांडले आहेत आणि यामध्ये काही कारणे दिले आहेत, ते आता आपण बघूया. महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहे, तर काही वृद्ध काळापर्यंत त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणी आर्थिक मदतही करत नाही. अशा परिस्थितीत 70 वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्मान व वय वंदना योजना, रेल्वेतर्फे 60 व त्यावरील वर्ष वय असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटामध्ये 50% आणि 65 व त्यावरील वर्ष वय असलेल्या पुरुष प्रवाशांना 50% तिकिटामध्ये सवलत दिली आहे. राज्य परिवहन मंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटामध्ये 50% सवलत दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित या योजनांसाठी कमीत कमी 65 वर्ष पूर्ण व त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य शासनाची ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा विधेयकाचा मुख्य हेतू आहे, म्हणून हे विधेयक प्रस्तावित करण्यात आले आहे. आता या योजना सुविधा मांडण्यात आल्या आहेत, ते इथे आपण पाहू शकता. राज्याच्या एकत्रित निधीतून आवर्ती खर्च होण्याची शक्यता आहे आणि यानंतर अटी शर्ती येतील. मंजुरी मिळवल्यानंतर एक्झॅक्ट अटी शर्ती कळतील, GR वगैरे येईल आणि GR आल्यावर योजना चालू होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.